हॅलो, या व्हिडिओमध्ये आपण तरफेच्या वर्गीकरणाबद्दल चर्चा करणार आहोत. तरफेचे तीन प्रकार असतात. चला तर पहिल्या प्रकारापासून सुरू करूया. ही आहे पहिल्या वर्गातील तरफ. या तरफेच्या एका टोकाला बल असतं, दुसऱ्या टोकाला भार असतो आणि मध्यभागी टेकू असतो. टेकू आणि बल यांच्यातल्या अंतराला म्हणतात बलभुजा. तसंच टेकू आणि भार यांच्यातल्या अंतराला म्हणतात भारभुजा. आता इथे आपण बघू शकतो की अशा प्रकारे डाव्या बाजूला बल लावल्यानंतर अशा प्रकारे हालचाल होईल. तर या प्रकारच्या तरफेला म्हणतात पहिल्या प्रकारची तरफ किंवा क्लास 1 लिव्हर. तर तरफेच्या पहिल्या प्रकारात टेकू मध्यभागी असतो. आता ही तरफ अधिक प्रभावी कशी बनेल बरं? तर याचं उत्तर आहे, आपण जर बलभुजा वाढवली म्हणजे बलभुजेची लांबी वाढवली तर ही तरफ जास्त प्रभावी असते. म्हणजे काय करायचं तर टेकूपासून बल हे अधिकाधिक अंतरावर लागतंय याची काळजी घ्यायची. टेकूपासून बल दूर ठेवलं की बलभुजा लांब होते आणि मग ही तरफ अधिक उपयुक्त बनते. आता बघूया ह्याची हालचाल कशी होईल. आता टेकूच्या डाव्या बाजूला बल हे खालच्या दिशेने लागतंय, तर टेकूच्या उजव्या बाजूला असलेला भार हा वर उचलला गेला पाहिजे, बरोबर? पाहूया तसंच होतंय का? हे पहा, हो अगदी तसंच होत आहे. आहे ना मज्जा? तर हा आहे तरफेचा पहिला प्रकार. चला तर मग पहिल्या प्रकारच्या तरफेचे काही उदाहरणं बघूया. हां, त्याच्या आधी आपण आपल्या तरफेचं चित्र इथे लावून घेऊ, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल ना. तर ठीक आहे, हे पहा पहिलं उदाहरण. इथे आपल्याकडे एक मोठा दगड आहे ज्याला आपल्याला उचलायचं आहे. आता पहिल्या प्रकारच्या तरफेमध्ये टेकू हा मध्यभागी आहे, बरोबर? हा दगड तो आहे भार आणि आपल्याला हा दगड उचलायचा आहे, तर आपण बल लावू याच्या दुसऱ्या टोकाला, बरोबर? या उदाहरणात टेकू हा बल आणि भाराच्या मध्ये आहे, म्हणून ही पहिल्या प्रकारची तरफ आहे. आता अजून एक उदाहरण पहा. आपण सगळ्यांनी कात्री बघितलीच आहे. कात्रीचे दोन भाग जिथे जोडले असतात तो असतो कात्रीचा टेकू, आणि मग भार कुठे असतो बरं? बरोबर ओळखलं, हा इथे असतो भार. आणि मग आपण बल कुठे लावतो? इथे या छिद्रांमधून बोट घालून आपण बल लावत असतो, आणि इथेही टेकू हा भार आणि बलाच्या मध्ये असतो. तर ही झाली उदाहरणं पहिल्या प्रकारच्या तरफेचे. आता पाहूया दुसऱ्या प्रकारची तरफ कशी असते. या प्रकारात भार हा मध्यभागी असतो आणि बल आणि टेकू हे भाराच्या दोन बाजूंना असतात. तर दुसऱ्या प्रकारचं वैशिष्ट्य काय आहे की याच्यात भार हा मध्यभागी असतो. आता ही तरफ कशी हलेल बरं? पहा, आपल्याला माहिती आहे की टेकू ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणाची काही हालचाल होणार नाही. मग अशा प्रकारे बल वरच्या दिशेने लावल्यावर भारसुद्धा वर उचलला गेला पाहिजे, बरोबर? पहा तसं होतंय का?
हो, अगदी तसंच होत आहे. जेव्हा आपण बल लावतो तेव्हा हा भार वर उचलला जातो आणि टेकूचा बिंदू मात्र जिथे आहे तिथेच राहतो. आता या प्रकाराची काही उदाहरणं पाहूया आणि इथेही आपण आधी आपल्या तर्फेचं चित्र लावून घेऊया, म्हणजे आपल्याला समजायला सोपं नाही का जाणार. आता पहिलं उदाहरण आहे व्हील बॅरो किंवा हातगाडीचं. आता या उदाहरणात हा माणूस त्या गाडीवर आपल्या हातांनी बल लावतोय. त्यानंतर टेकू हा तर्फेच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे चाकाच्या ठिकाणी आहे आणि भार आपण बघतोच आहे, ते वाळलेली पानं इथे भार म्हणून उचलली जातात आहे. आता अजून एक उदाहरण पहा. ही व्यक्ती व्यायाम करते, स्वतःच्या हातांनी स्वतःचंच वजन उचलण्याचा प्रयत्न करते. तर बल कुठे लागतंय? हातांमधून. आणि मग या तर्फेचा न हलणारा भाग म्हणजे टेकू, तो कुठे आहे? बरोबर, टेकू आहे पायांच्या ठिकाणी. पाय हे एका जागीच रोवलेले आहे आणि हातांनी आपल्या शरीराचा भार तो व्यक्ती उचलतोय. तर इथेही भार हा टेकू आणि बल यांच्यामध्ये आहे, म्हणून ही दोन्ही उदाहरणं दुसऱ्या प्रकारच्या तर्फेचे आहेत. आता बघूया तिसऱ्या प्रकारची तरफ कशी असते. या प्रकारामध्ये बल हे मध्यभागी असून भार आणि टेकू तर्फेच्या दोन बाजूंना असतं. या तिसऱ्या प्रकारामध्ये बल हे मध्यभागी असतं, हे लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे. आता मध्यभागी अशा प्रकारे वरच्या दिशेने बल लावल्यावर भारसुद्धा वरच्या दिशेने उचलला गेला पाहिजे, हे पहा असं. ठीक आहे. आता याची काही उदाहरणं पहा. त्याआधी आपण तिसऱ्या प्रकारच्या तर्फेचं चित्र लावून घेऊ. आता पहा पहिलं उदाहरण, ते आहे स्टेपलर. स्टेपलर हे तिसऱ्या प्रकारची तरफ आहे, कारण पहा एका बाजूला आपण कागद ठेवतो, तो असतो भार, आणि स्टेपलरचा न हलणारा भाग तो म्हणजे टेकू, तो असतो ह्या ठिकाणी, बरोबर. आणि मग आपण त्यावर बल कुठे लावतो? बरोबर, इथे आपण बल लावतो आणि आपले कागद स्टेपल करतो. तर स्टेपलर आहे तिसऱ्या प्रकारची तरफ. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण आहे चिमट्याचं. हा चिमटा कुठल्याही स्वयंपाकघरात तुम्हाला सापडेल बरं का. या चिमट्यामध्ये भार इथे पकडला जातो, बरोबर, आणि त्याचा टेकू असतो या टोकाला, आणि मग मध्यभागी बल लावलं जातं आणि त्या भाराला पकडून ठेवता येतं. तर स्टेपलर किंवा हा अशा प्रकारचा चिमटा हे दोन्ही तिसऱ्या प्रकारच्या तर्फेचे उदाहरण आहेत, जिथे बल हे मध्यभागी असतं. चला तर मग तिन्ही पण प्रकारांच्या तर्फांना पुन्हा एकदा बघूया आणि आपला व्हिडिओ संपवूया. तर्फेचे तीन प्रकार असतात. तर पहिल्या प्रकारामध्ये टेकू हा मध्यभागी असतो आणि बल आणि भार त्याच्या दोन बाजूंना असतात. दुसऱ्या प्रकारामध्ये भार हा मध्यभागी असतो, तसंच बल आणि टेकू हे त्याच्या दोन बाजूंना असतात.
आणि तिसऱ्या प्रकारामध्ये बल हे मध्यभागी असतं, भार आणि टेकू बलाच्या दोन बाजूंना असतात. आणि कुठल्याही तरफेचं मुख्य कार्य काय असतं? तर मानवाचे कष्ट कमी करणं आणि कुठलंही काम सोपं करून देणं. म्हणजे आता या उदाहरणांमध्ये भार उचलणं सोपं करून देणं हे कुठल्याही तरफेचं महत्त्वाचं कार्य असतं. चला तर मग आता इथेच थांबूया. धन्यवाद.